नरवाडे सर, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी हायस्कूल डोलुंब्रे, भिसे साहेब, अकाउंटंट MUK Wagalwada, BH Endale साहेब, इंजिनियर MUK Wagalwada, Wadiyar साहेब, मस्कले साहेब, अमृते साहेब, शेख साहेब, चीफ केमिस्ट डॉक्टर शंकरराव चव्हाण, गुळ पावडर कारखाना वागलवाडा, बुक्तरे साहेब, चीफ केमिस्ट, गुळ पावडर कारखाना शिंदे, पार्थ पपितवार, सिव्हिल इंजिनियर डॉक्टर शंकरराव चव्हाण, गुळ पावडर कारखाना वागलवाडा. या सर्वांच्या वतीनं, गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं मुख्य अभिष्टचिंतन सोहळा VPK परिवारातील सर्व सदस्यांच्या वतीनं, तिन्ही कारखान्याच्या वतीनं सरांचा अभिष्टचिंतन सोहळा आपल्या शुभ साक्षीने शुभेच्छाच्या स्नेहामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. लोककल्याणकारी नेते, शेतकरी नेते, आपत्तीग्रस्ताकडे 24 तास लक्ष ठेवणारे, गरजूंना मदतीचा हात देणारे, युवकांच्या हाताला काम देणारे, महिला बचत गटांना अर्थपुरवठा करणारे, प्रत्येक माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे हे स्वप्न उराशी घेऊन गेल्या 20-22 वर्षापासून अतिशय छोटीशी सुरुवात करून एका वटवृक्षामध्ये रूपांतर प्रत्येक उद्योग या ठिकाणी झालेले आहेत आणि ह्या नेत्यांचं अभिष्टचिंतन या ठिकाणी आपल्या शुभ उपस्थितीत, आपल्या स्नेहामध्ये मान्यवरांच्या साक्षीने या ठिकाणी होते आहे. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री मकरंद पाटील जाधव, केंद्र सरकारचे राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील जाधव यांच्या वतीनं उत्कर्ष पाटील जाधव आणि पूजाताई पाटील जाधव आणि पंचक्रोशीतील तुम्ही सर्व मान्यवर, महिला भगिनी, मंचावरील सर्व मान्यवर, या सर्वांच्या शुभ उपस्थितीमध्ये कवळे अभिष्ट चिंतन या ठिकाणी होते आहे.
बसलेल्या श्रोतेजनांना विनंती आहे, पुढं पुढं सरकून घ्या, गर्दी वाढते आहे. महिलांना विनंती आहे, एक इंच इंच जागा या ठिकाणी महत्वाची आहे. अभिष्टचिंतन सोहळ्याचा मुख्य कार्यक्रम आपल्या स्नेहाने शुभेच्छाने चिंबचिंब झाला आणि कवळे सरांची क्रियाशीलता, कार्यक्षमता नक्कीच यापुढे वाढणार आहे. लोकोपयोगी उपक्रमांतर्गत.